उकडले का?
हा, उकडले आई.
उकडले, असा कलर येतो त्याचा.
आंब्याचा ना.
हम्म.
आता मसाल्याचा कलर भारी आलाय.
हम्म.
एक नंबर झालाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आई बाप्पा आलेत गावावरून, दोन दिवसासाठी आलेले, साखरपुडा होता म्हणून आलेले आणि आज ते संध्याकाळी परत जातील गावी. तर आईने आणलेत आंबे, रायवळे आंबे.
दाखव.
दाखव आई. अरे वा. <laughs> आणि हा सीझन आहे आंब्यांचा, तर आई करणार आहे. काय करणार आई तू आज?
आणि आज बनवणार आहे आम्ही आंब्याचं रायतं.
रायता बनवणार आहेस?
हा, साधी सोपी पद्धत, मालवणी पद्धतीने.
ओके, पण मग काय काय करायचं असतं त्यामध्ये, काय काय लागणार आहे?
त्या साहित्य.
याला आता उकडून घ्यावे लागतील पहिले.
हा
हा,
उकडून घेऊन याची पारंबी बाजूला करायची, साल बाजूला करायची आणि मग ती पारंबी घेऊन त्यामध्ये मग तो मसाला जो आहे फोडणी तयार करायची.
हा ओके. हा,
मग त्याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता,
जरा तुम्ही सांगा, तुम्ही छान सांगता.
आई काय लाजते आज?
लागत नाही, पप्पा सांगतायत ना, त्यांना सांगू दे.
ओके,
लसूण कढीपत्ता आणि आपला जो रेग्युलर मसाला आहे तो मसाला, हां, त्याची सगळी अशी फोडणी तयार करून त्याच्यामध्ये त्या आंब्याच्या पारंब्या ज्या आहेत, रसाळ पारंब्या, त्या त्याच्यामध्ये सोडायच्या.
मालवणी मसाला. बाकी कसं चाललंय काय गावी?
काय गावाला काय सध्या आमचे मसाले जोरात सुरू आहे.
मसाले चालू आहेत.
आणि शेतीची तयारी
सुरेखा मसाले, शेतीची तयारी चालू आहे. लाकडं बनवायची आहेत.
झाली का?
नाही अजून
नाही,
झाली का?
आहेत, अजून लाकडं चालू.
नाही झाली.
मला यायचंय गावी
ये ना, बरं होईल, थोडी मदत होईल
आलाच तर बरं आहे,
मदतीला.
आम्हाला.
मदत होईल.
पण काम सोडून नको बाबा, जॉब पहिला.
हा, ते तर आहेच, सुट्टी घेऊन आई.
रजा भेटेल.
चल मग आता करून दाखवूया आई सगळ्यांना.
बरोबर.
आंब्याचं रायतं
हा सीझन आहे
तुम्ही दाखवता का मी दाखवू?
तू दाखव.
नाही, तुम्ही दाखवा.
नाही तू दाखव.
तर आई दाखवेल आता. चला तर बघूया कसं काय करते आई. आई कशी आहेस तू?
छान.
बरीच रंग कलर चेंज झाला.
हम्म, काळी झाली.
हां, मग काय चालू आहे सध्या गावी?
गावी आता मसाले बनवते.
हां,
तर आता आपण बनवणार आहे आंब्याचं रायतं.
ओके.
त्यासाठी आपण टोपात पाणी घेतलंय, त्यात हे आंबे आपण उकडून घेणार आहोत.
हां, ओके,
हे आता आपण उकडत ठेवणार आंबे.
ठीक आहे चालेल. मग आई आता किती वेळ लागेल उकडायला आंबे?
पाच मिनिट पाच मिनिटं लागतील आता आपण उकडून घेऊ.
पाच मिनटं लागतील. ओके, मग थोडं टी टाईम होऊ दे ना आता.
हम्म, चल.
झालं. काय मग आई, कसं वाटतं मुंबईत येऊन बऱ्याच दिवसांनी?
पण त्याला कंटाळा येतो रे, गावालाच बरं वाटतं.
का ग, का ग असं?
गावालाच बरं वाटतं, मुंबईत काय आहे दगदगीचा प्रवास नाही.
आम्ही आहे मुंबईत, मी आहे, सोनली, परी आहे. <laughs> मग
तसं नव्हे रे, मुंबईची दगदग होते रे, येणं जाणं कंटाळा येतो.
ओके, माझ्या तुला गाव आवडतो,
गावाला एका जाणं मला गावची हवा सूट होते, इकडची नाही आवडत मुंबईला.
इकडे नाही आवडत का? पण आम्हाला पण तू हवेविषयी वाटते, त्याचं काय करायचं?
येते ना तुमच्यासाठी, येते ना दोन चार आठ
अरे आमच्याकडे दोन दिवस येतेस फक्त,
आठ आठ दिवसांनी येते ना, महिना महिन्यात एक फेरी आहेच ना, असं कसं बोलतोस?
आठ आठ दिवसांनी.
अरे महिन्यात एक फेरी कमी झाली का? कोणाला जमतं का यायला?
नाही नाही, <laughs> आता साखरपुडा होता म्हणून तू आलीस,
पण अरे पण तुझ्यासाठी पण आली ना.
म्हणजे एका ह्याच्यामध्ये दोन पक्षी. <laughs> मग काय बाकी?
बाकी काय बरं आहे. चल बघूया आपण उकडले काय अभ्यास राहायचं, आज जायचंय आम्हाला.
हल्ली लाजतेस का तू कॅमेरा समोर? मला कळत नाही.
नाही रे, ला लाजते कुठे, बोलते ना.
हा ओके, आजी बरी आहे का?
नाही गेली मैत्रीण
बरी आहे बरी आहे.
चला आता बघूया आंबे उकडलेत का.
तर गेला म्हणून
हम्म, चल.
तर मित्रांनो आता आंबे उकडलेत ना का नाही?
नाही ते नाही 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 थांब जरा,
नाही, थोडंसं बाकी आहे
त्यांचा कलर वेगळा होणार.
तो आता आम्हाला थोडा
आंब्याचा ना. ओके,
तर आता आपण बघूया आंबे उकडले का.
हा उकडले आहे
उकडले, असा कलर येतो त्यांचा.
आंब्याचा ना.
हम्म.
आता काढूया ना.
ते आता सोलून घेणार आपण, थंड करत ठेवायचे आणि मग सोलून घ्यायचे.
ठीक आहे, हा चालेल. आई दाखवेल कसे सोलायचे आंबे.
हम्म. ते आता उकडले चांगले, थंड नाही थोडे सोलून गरमच आहे.
हा गरम आहेत ना थोडं आणखी.
हम्म. हे असे ना चमच्याने सोलून घ्यायचे.
ओके, तर आता आईने बऱ्यापैकी सोलून घेतलेले आहेत आंबे.
आता हे सालीवरचं ना
हा
वर काढायचं.
ओके,
आता ना काय शिस्त,
हा आई
राजा
हा गर काढून घ्यायचा
गर काढून घ्यायचं आहे
राजा
सालीचा,
सालीचा राहिलेला.
राजा
सालीवरचा गर काढून घ्यायचा, द्यायची.
साल फेकून द्यायची ना आई? ओके
आणि आपण रस असतो ना जास्त काय ना जास्त निघतो.
ओके ओके.
ना.
गरम काय आहे
अजून गरम आहे.
लहानपणी आम्हाला आंब्याचं रायतं खूप आवडायचं. आम्ही मे महिन्यात सुट्टी पडली की गावाला जायचो ना, मग ते आंब्याचं रायतं आवडीने खायचं.
हां
आंब्याचं रायतं, फणसाची भाजी.
हां.
आमची मावशी होती, म्हणजे
पहिले आई फणसाचे चिप्स नाही बनवायचे?
नाही एवढं कोण काय माहिती नाही, पण आमची मावशी बनवायची छानपैकी आंब्याचं रायतं, सावंतवाडीची मावशी.
हां. ओके.
फणसाची भाजी.
हां, फणसाची भाजी तुला खूप आवडते.
हम्म. आंब्याचं रायतं आवडतं खायला, पण आता खोकला खोकला येतो खायला.
काय ना काय. तर मित्रांनो, आता पूर्ण सालीचा गर आहे ना तो आईने काढून झालेला आहे आणि पूर्ण आईने
आता आपण याची फोडणी करूया.
आता आई पुढची प्रोसेस दाखवेल आपल्याला. चला तर बघूया आपण, जाऊया आता. तर मित्रांनो, आईने आता कढई घेतली आणि दोन मोठे चमचे तेल टाकलं आईने.
हम्म.
आणि आता साहित्य बघूया आईने काय घेतलंय ते.
दहा बारा लसणीच्या पाकळ्या,
ओके.
मोहरी.
हां.
अर्धा चमचा मोहरी,
ओके.
चमचा जिरं,
जिरं ना एक चमचा.
जिरं हां. चांगली फोडणी तडतडायला लागली.
आणि हा आपला आता मालवणी मसाला.
दोन चमचे मालवणी मसाला.
आईने घेतले आता दोन चमचे मालवणी मसाला.
आता हे आपलं आंबे
फोडणी मस्त गेली, तडतडली एकदम.
हम्म फोडणीच चांगली बसायला पाहिजे.
थोडंसं पाणी का आई?
जरा उकडायला जरा मसाला शिजायचा ना थोडंसं.
ओके. मसाल्याचा कलर भारी आलाय.
हम्म थोडंसं मीठ टाकायचं,
चवीनुसार मीठ घेतलं आईने.
थोडीशी हळद, एक चमचा बस.
एक चमचा हळद नाही.
हम्म बस. आता याला चांगली उकळी येऊ दे.
ओके.
तर आपलं रायतं तयार झालं.
झटपट आंब्याचं रायतं.
अरे वा.
आणि या रायत्यात थोडासा गुळ घातला तरी चालतो. काही लोकांना आवडतो गुळ, मला नाही आवडत गुळ, मला असंच आंबट आवडतं, आंबट गोड.
ओके.
कारण हे आंबे आमचे गोडच आहेत मुळात, म्हणून आम्हाला काय गुळ घालायची गरज नाही.
आंबट गोड. हम्म. हम्म. म्हणजे गोड नसेल तर मग हे गोड टाकू शकतो, म्हणजे ते गोड येण्यासाठी.
हा चालेल, हा गोड येण्यासाठी.
म्हणजे मुळात गोड न असतील तर काय टाकायची गरज नाही, म्हणजे आंबट गोड आंबट गोड लागतील.
नाही, हे आंबे गोड आंबट गोड आहेत, आंबट गोडच आहेत आंबे, म्हणून आम्ही गुळ घालणार नाही.
ओके,
घातला तरी चालतो पण नको आम्हाला गुळ.
बरं. तर मित्रांनो आता तयार झाले आपला आंब्याचा रायता.
चला ओके.
दोन मोठी घ्या.
तर मित्रांनो आता आईने बनवलेला आंब्याचा खाऊन सांगतो तुम्हाला काय झालंय ते.
रायता
एक नंबर झालंय, आंबट गोड आंबट गोड मस्त झालं आई.
चांगलं आहे.
Thank you तुला. तुम्ही पण या खायला आंब्याचा रायता.
आंब्याची साठा पण नंतर.
हम्म आता करून आणतो. तर मित्रांनो आता आई झाली आमची गावी आणि आता ती काय पप्पा पॅकिंग करतायत, खास वोटिंग चालले, वोटिंगसाठी चालले आहेत गावी ते दोघं कपल आमचे लव बर्ड.
पप्पा करतात पॅकिंग.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक care आणि राहा सुखी राहा. Bye bye.